प्रल्हाद म्हात्रे जे आहेत ते आम्हाला आमच्या घरच्यासारखे आहेत. हे जे योगकट्टा जे आहे, भ्रमंती योगकट्टा, भ्रमंती ग्रुपतर्फे आम्ही बरेच वर्ष चालवत होतो, पण इथे बऱ्याचशा काही अडचणी होत्या. नगरसेवक पदाची निवडणूक लागलीही नव्हती, त्याच्याही आधीपासून आम्ही प्रल्हाद म्हात्रेंकडे जायचो, त्यांना ही आमचे सांगायचो की आमची अशी अशी अडचण आहे, ते ताबडतोब विनाविलंब ती अडचण दूर करायचे. त्यामुळे तेव्हाही ते आमच्यासाठी नगरसेवक किंवा नगरपिता ज्याला मी म्हटलं मी तसे होते. आज तर ते सत्तेमध्ये आलेले आहेत, त्यामुळे ते सत्तेमध्ये आले, त्यामुळे आम्हाला आमच्या घरचा माणूस कोणीतरी सत्तेत आलेला आहे असं वाटलं. आमच्यासाठी त्यांनी हे कट्टा बांधून दिला, आमच्यासाठी हे झाडाचं पार केलेलं आहे, आमच्यासाठी त्यांनी हे पूर्ण देणगी दिलेली आहे. त्यामुळे त्यांचा सत्कार करावा हे आमचं कर्तव्य ठरतं, म्हणून हा सत्कार आम्ही आज आयोजित केलेला आहे.
आज आपण सर्वजण म्हणतोय की KDMCसाठी नवनिर्वाचित नगरसेवक इथे निवडून आलेले आहेत आजचे सत्कार मूर्ती, परंतु आमच्यासाठी मात्र ते नवनिर्वाचित नाही आहे, कारण आम्ही त्यांना लहानपणापासून बघतोय आणि मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या प्रकारे त्यांचं कार्य आम्ही लहानपणापासून बघितलेलं आहे. अतिशय लोकोपयोगी काम स्वतःहून करणारे जे आहेत ते एकमेव हे आहेत, म्हणून या सर्वांनी त्यांना आपलं आपलं मानलं आहे आणि निवडणूक भरघोस निवडून आणलेलं आहे.
दादांबद्दल काय बोलू शब्दच नाहीये. म्हणजे दादानी कोरोना काळामध्ये पण गोरगरिबांना जी मदत केली तेव्हा तर म्हणजे नगरसेवक वगैरे पण नव्हते दादा, पण दादांचे असे अनुभव आहेत की ते न विसरण्यासाठी, म्हणजे विसरण्यासारखे नाहीच आहेत. कारण की कुठचाही नगरसेवक किंवा कोणताही कार्यकर्ता एखादा गोरगरीब असेल किंवा दादांना प्रॉब्लेम माहिती पडले की बाबा ह्या व्यक्तीला असा असा त्रास आहे, तर दादा स्वतःहून जाऊन त्या व्यक्तीशी संपर्क साधतात. असा अजूनपर्यंत मी कार्यकर्ता अजूनपर्यंत बघितला नाहीये कुठे. आणि प्रत्येक वेळी गोरगरिबांच्या फिया, आजारपणामध्ये कोणाला मेडिक्लेम, म्हणजे इवन मी पण 3 वर्षापूर्वी आजारी होती, दादा स्वतःहून येऊन की तुम्हाला काही मदत लागली किंवा काय, इवन म्हणजे सगळ्या गोष्टी त्यांनी मदत केली आहे. आणि दादांचे कार्य म्हणजे काही एवढे आहेत की काही बोलण्याच्या पलीकडे आहेत. त्याच्यामुळे मनापासून नेहमी वाटायचं की दादा अशा कोणत्या तरी पदावरती जाऊ दे, आणि नेहमी त्यांना ब्लेसिंग असायचं.
एखादा विद्यार्थी जेव्हा पास होतो आणि शाळेतून जेव्हा तो रिझल्ट घेऊन येतो तर त्याला असंख्य माणसं त्याच्या यशाबद्दल त्याचं अभिनंदन करत असतात, कौतुक करत असतात. पण जोपर्यंत तो घरी जात नाही, आई वडील जोपर्यंत त्याचं कौतुक करत नाही, आई जोपर्यंत त्याला मिठी मारत नाही, वडील जोपर्यंत त्याला मिठीत घेत नाही, आलिंगन देत नाही, तोपर्यंत त्याचा तो आनंद आहे तो मला तरी वाटतं तो अपूर्ण राहतो. आणि म्हणून आज मी सकाळी मॉर्निंगला इथे येतो वॉकिंग करायला आणि योगा करायला सुद्धा. तर मला असं वाटत होतं की हे माझं घर आहे, हे माझ्या आई वडील आहेत आणि इथे ते वाट पाहत होते माझे बरेच दिवस, पण मी काही गोष्टी घडत होत्या महानगरपालिकेत, त्यामुळे इथे मी माझी उपस्थिती देऊ शकलो नाही. पण आज खऱ्या अर्थानं जेव्हा मी इथे आलो आणि माझ्या माझ्या घरच्यांनी माझा सत्कार केला, मला तर वाटतं तेव्हा तो खऱ्या अर्थानं तो सत्कार परिपूर्ण झाला असं मी म्हणेन.